सडावाघापूरला वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने झोडपले. घरांच्या पडझडीसह पत्रेही उडाले. मात्र आपत्तीग्रस्तांना पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी सावरले. सडावाघापूरला भेट देऊन केली नुकसानीची पाहणी. पाटण तालुक्यातील सडावाघापूर येथे दहा मे रोजी वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने अक्षरशः तांडव केले. या वादळी वाऱ्यामुळे, या अवकाळी पावसामुळे सडावाघापूर येथील तब्बल वीसच्या वर घरांचे पत्रे उडून गेले. अनेकांचे संसार उघड्यावर पडले तर काहींच्या घरांची पडझड झाली. सडावाघापूरकरांना अक्षरशः अवकाळी पावसाने झोडपले. मात्र याबाबतची माहिती मिळताच पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी सडावाघापूर येथे आपत्तीग्रस्तांना भेट देऊन त्यांना सावरले. सडावाघापूर येथे शंभूराज देसाई यांनी भेट देऊन अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीची पाहणी केली. तसेच आपत्तीग्रस्तांच्या घरी जाऊन त्यांच्या नुकसानीची माहिती घेतली आणि नुकसान भरपाईबाबत संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ सूचना दिल्या. तसेच संबंधित आपत्तीग्रस्तांना योग्य ती नुकसान भरपाई मिळेल असे आश्वासन देऊन आपत्तीग्रस्तांना सावरले. शंभूराज देसाई यांनी नुकसानीची माहिती घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या असून याबाबत तात्काळ कारवाई करण्याचे आदेशही दिले आहेत. यावेळी संबंधित विभागाचे अधिकारी तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.